शेतकरी कर्जमाफी आणि प्रोत्साहन अनुदानापासून अनेक शेतकरी वंचित राहिले आहेत. पांढरपेशी अधिकाऱ्यांनी शासन निर्णयामध्ये जाणीवपूर्वक टाकलेल्या जाचक अटींमुळे शेतकऱ्यांवर अन्याय झालाय. शेतकऱ्यांवरील अन्यायाविरोधात मनसे आक्रमक झाली आहे. मनसेच्या वतीनं Kolhapur आतील सहकार खात्याच्या विभागीय सहनिबंधक कार्यालयावर लक्षवेधी मोर्चा काढण्यात आला. शासन निर्णयाचा निषेध करत आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. येत्या 7 दिवसात सरसकट शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान मिळालं नाही तर आमरण उपोषण करण्याचा इशारा मनसेनं दिलाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज Kolhapur आतील सहकार खात्याच्या विभागीय सहनिबंधक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेपासून राज्यातील लाखो शेतकरी वंचित आहेत. शासन निर्णय काढताना अधिकाऱ्यांनी केलेल्या चलाखीमुळे अनेक शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळालेला नाही. नियमित आणि प्रामाणिकपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना शासनानं 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान जाहीर केलंय. पण सलग 3 वर्ष कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान मिळेल असं शासन निर्णयात म्हटलंय. एखाद्या शेतकऱ्यानं 2 वर्ष कर्ज घेतलं आणि त्याची वेळेत परतफेड केली, पण एखाद्या वर्षी त्या शेतकऱ्याला पीक कर्जाची गरज भासली नाही तर संबंधित शेतकरी प्रोत्साहन अनुदानाला पात्र होणार नाही. त्यामुळं ही अट म्हणजे शेतकऱ्यांनी कायमस्वरूपी कर्जबाजारीच राहिलं पाहिजे असंच दर्शवणारी आहे. पांढरपेशी अधिकारी आणि लोकप्रतिनिधींच्या संगनमतानं शेतकऱ्यांना फसवण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप मनसेनं केलाय. यावेळी शासन आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. अधिकारी आणि पुढाऱ्यांनी शेतकऱ्याला जखडून त्याची पिळवणूक केल्याचा सजीव देखावा या मोर्चामध्ये होता. या देखाव्यानं लक्ष वेधून घेतलं.
नवनिर्माण सेनेचा सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा. अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे कोणचं म्हणतोय देत नाही, अरे कोणचं म्हणतोय देत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
शासनानं जाचक अटी रद्द करून नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना सरसकट प्रोत्साहन अनुदान द्यावं, येत्या 7 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ही रक्कम जमा करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांना देण्यात आलं. मोर्चात राजू दिंडोर्ले, विजय करजकार, प्रसाद पाटील, निलेश धुम्मा, नवनाथ निकम, अमित पाटील, राजू पाटील, अभिजित पाटील सहभागी झाले होते. 7 दिवसात प्रोत्साहन अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नाही तर आमरण उपोषण करण्याचा इशारा मनसेनं दिलाय.